उडणाऱ्या गाडीचा शोध लावतोय आता.
हा, आणि मी इंजिनियर आहे खाल फिटिंग करायला. दादा, हे पाऊस काय उघडायचं नाव घे ना.
काय रे?
या पावसामुळे काम सुचना, काम होऊन दे ते पाऊस.
हा ना राव, पण करण्या ह्या पावसामुळे ना नुसतं असं बसून बी जमणार नाही ना रे.
मग काय करायचं आता?
काहीतरी केलं पाहिजे.
काय करायचं बरं?
अरे तेच तर डोकं विचार करतोय ना मी, काय काय करावं तेच डोकं चालना माझं.
चालवा चालवा, डोकं चालवा पटकन. असं बसून नाही जमणार.
ओय करण्या, हे बघ, आता पावसामुळे ना रोडवर लय पाणी साचलंय आणि ना गाड्यांचे लय ऍक्सिडेंट होत्यात, घस गाड्या घसरून.
हा. हा. हा, होत्यात ना. ते खड्ड्या पडल्यात रोडवर त्यामुळं.
हा, मग आपण जर असं संशोधन केलं, समजा उडणाऱ्या गाडीचा शोध लावला तर?
कसं? उडणाऱ्या गाडीचं शोध लावलो.
हा,
हायला भारीच आहे रे मग.
हे बघ, एकदा का उडणाऱ्या गाडीचा शोध लागला की आहे ना ट्रॅफिकचं झंझट मिटल.
हा. हा.
म्हणजे आपल्याला जिकडं बी जायचं असेल तिकडं उडूनच जायचं डायरेक्ट.
हा. हायला भारीच आहे ना golu dada.
हा, ट्रॅफिकचं झंझट मिटणार, हे पावसा पाण्याचं चिखला पाण्याचं ते पण झंझट मिटणार, आहे का नाही?
हायला भारीच होईल, भारीच होईल.
आणि हे बघ, आपण जर अ, उडणाऱ्या गाड्या बनवायला लागलो ना तर आपल्याला आहे ना लय ऑर्डरी पण भेटत्यात.
हा. हा.
हे बघ, आपण कसं आता शोरूमला जाऊन गाड्या खरेदी करतो, तसं लोक आपल्याकडे येते ना, आम्हाला पण अशी एखाद्या उडणाऱ्या गाड्या बनवून द्या म्हणून.
हा. हायला भारीच आहे ना.
हा, मग मोठ्या मोठ्या ऑर्डरी आपल्याकडे येत्या आणि सगळीकडे आपलं नाव होईल देशात विदेशात, कारण पहिलं संशोधन आपलंच असणार ना.
हा.
मग सगळ्या गाड्या बिड्या कोणाकडून बनवून घेणार ते उडणाऱ्या?
golu dada, golu dada नंबर एक आयडिया राव.
आपल्याकडूनच. अं, आहे का नाही?
हायला लयच भारी आहे.
खतरनाक आयडिया आहे का नाही?
उडणारी गाडीचा शोध. मग इथं काय बसून आणाय, चला ना लागू तयारीला.
डाय चालतंय, चल मग.
चला.
ए काय रे गोळ्या करण्या?
गोळ्या करण्या नाही, शास्त्रज्ञ गोळ्या करण्या.
मग शास्त्रज्ञ गोळ्या करण्या.
हा,
हा.
हो, आज काय करताय? काय शोध बीध लावताय काय काय गावात?
शोधच लावतोय म्हणायचं आयुष्यवहिनी. आम्ही आहे ना उडणाऱ्या गाडीचा शोध लावतोय आता.
हा, आणि मी इंजिनियर आहे खाल फिटिंग करायला.
हा हा.
अ, उडणाऱ्या गाडीचा शोध.
अ,
हायला. अरे पण इमान ऑलरेडी उडते, मग गाडी कशाला लागती?
अहो आयुष्यवहिनी, विमान मागे तुमच्या खिशाला परवडतंय का घ्यायला?
नाही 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 परवडत.
हा, मग आम्ही सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडन अशा बजेट मध्ये आहे ना गाडी तयार करणार आहे.
खरं काय?
हा,
अ.
अरे वा वा वा, चांगलं काम करताय, करा करा.
आणि ते पण उडणारी गाडी म्हणजे तिला पेट्रोलची गरज नाही, तिला रस्त्याची गरज नाही, तिला अजून काय नाही करणे, सीएनजीची गरज नाही.
वा वा. तिला ट्रॅफिक बी लागणार नाही, आभाळात कुठं ट्रॅफिक आहे तवा.
हा, म्हणजे आता तुम्हाला समजलं म्हणायचं आम्ही काय करतोय ते.
होय, मी इंजिनियर आहे. इंजिन टाकायचं म्हणलं त्याला पेट्रोल लागतच ना.
अरे पेट्रोल वर नाही करणे, रॉकेल वर चालवायचं आपल्याला त्याला, समजलं का? सांगतो मी तुला नंतर.
चालतंय.
बघा आयुष्यवाहिनी, आम्ही जे हवेतल्या ह- उडणारी गाडी तयार करतोय
हम्म. हा.
हा.
हम्म.
त्या गाडीसाठी आहे ना आम्ही असे वेगवेगळे पार्ट शोधतोय.
हम्म.
हा.
अच्छा,
तुमच्याकडे जर काही एखादा पार्ट असेल तर आम्हाला द्या की.
गाडीला पार्ट देऊ का?
हा.
हा,
पार्ट दिल्यावर मला काय?
अ- आ- पा- अहो, तुम्हाला
जेवढा मोठा तुम्ही पार्ट द्याल तेवढी मोठी राईट तुम्हाला.
हा,
खरं बघा.
हा हा
अहो शंभर टक्के आयुष वहिनी.
बरं थांबा दोन मिनिटं, मला शोधू द्या काय आहे का बघू द्या.
शोधा सापडला का?
अरे थांबा बाबा.
करण्या, आयुष वहिनीचं नाव लिहून घे आणि अं, त्याच्या खाली लिह आयुष वहिनीने काय पार्ट दिला ते.
हा. हा. ओके.
काय अजून दिला नाही, दिल्याच्या नंतर लिह.
हा आयुष्य वहिनी
होय हो का, माझ्याकडे दोन गोष्टी आहे, ही आरसा आणि ही भोंगा.
वा!
आरसा भोंगा.
ए
अच्छा आयला दोन पार्ट.
हा मग.
आईला करण्या, म्हणजे आयुष वहिनीला लॉंग राईड द्यावा लागेल मग लय मोठी.
हा ना.
आयुष वहिनी, या भांग्याचा आवाज जिथपर्यंत जाईल ना तिथपर्यंत तुम्हाला राईट.
हा हा नक्की ना?
हा
नक्की.
अरे मग बनवल्यावर गाडी पहिले मला फिरून आणायचा.
हा हा
हा तुम्हाला फिरून आणणार, चेकिंगला तुमच्याकडे देणार बस का.
हा मग काय टेन्शन नाही. हा काय टेन्शन नाही.
चला चला येऊ का?
बरं. हा जा जा जा, करा काहीतरी करा.
हा.
खेळण्यातली गाडी बनवायची असन आणि स्वप्न बघतात हवेत उडणारी गाडी बनवायचं.
अय बांड्या बाहेर ये.
म्हणजे आबा रे.
अरे गोळ्या करणार का रे?
अरे आम्ही एक अ, संशोधन करतोय, हवेत उडणाऱ्या गाडीचा शोध लावतोय, म्हणजे ती गाडी तयार करतोय आम्ही. अं, त्याच्यासाठी तुझ्याकडे काय पार्ट असेल तर दे ना.
हवेत उडणारी गाडी बनविणार आहे?
हा
हा.
अं, किती चाकाची बनविणार आहे?
दोन चाकाची.
अं, पण तुम्हाला येईन का बनवायला?
कोणा येणार?
अरे त्याला लय अभ्यास करावा लागतंय.
ए आम्ही अभ्यासूच माणसं आहेत आणि सगळा अभ्यास केलाय. हे बघ, मी शास्त्रज्ञ आणि हा इंजिनियर आहे.
हा.
हो
मी इंजन खोलणार आणि परत बसवणार, कळलं का?
हा.
हा आणि आ-
अ, पत्रा नाही काही पत्रा? हम्म?
पत्रा न- पत्रा नको, ते पन्नास ठिकाणी चियां बाटलाय.
ए
हा.
बरं ऐक ना, मग तू काय देणार सांग ना.
हम्म.
हा.
हे बघ, आयुष वहिनीने ते हे दिलंय, हा भोंगा दिलाय गाडीला आणि हा आरसा दिलाय गाडीला.
आ- आईला आयुष्यने दिलं म्हणजे खरं असणार आहे गडे. हम्म, आयुष्यने दिले नाही?
हा
अं, पत्रा तर म्हणलं होतं तर नग म्हणाला तुम्ही.
न- नाही
आणि जो कोणी पार्ट देईन त्याला आहे ना आम्ही
ए, थांबा, ये.
डायरेक्ट अरे देतो काय
ऐकू सुद्धा घेत नाही. येडे. आणतोय का नाही?
बनोय?
अरे आण लवकर, पुढे जायचे परत आम्हाला गोळा कराय अजून.
बघा की काय आणलंय.
काय?
ओय ओय अरे काही
अयो
लाईट
ला-
आलाय
लाईट लागेल ना गाडीला.
आयला
आईला बंडे बाहेर ये.
आ?
बाहेर.
अ, मग उजाडाला अंधारा इंधाराच.
हुशारच राव,
golu dada आपण बांड्या डोक्यात ठेवाय म्हणत होतो, पण डोक्यात हुशार आहे बांड्या राव.
मग
एक नंबर.
हा बाय बांड्याचं नाव, बांड्याचं नाव.
अ, ना- घे.
हा हा मग
नाव नाव बी लिहिलेत का? भारी भारी. अय, पण मला मग च- चक्कर देतात ना गाडीची?
अरे देणार ना भाई, तू एवढी मोठी लाईट दिली म्हणल्यावर तुला रात्रीची चक्कर देणार.
देणार का? हा, उजाडलंय फक पडतं याचा.
हा
हा चालतंय चालतंय दे.
धरा फुला फुल फुलाची पाकळी
हा हा
हा
योगदान माझ्याकडून बी गाडीला.
हा
बरे येऊ का करणे?
या या या. हा?
उडणाऱ्या गाडीचं स्वप्न बघा आता तू बसायचा तोवर आम्ही बनवतो.
<laughs> बरोबर वा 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 वा.
चायला करण्या, आपण जी हवेत उडणारी गाडी बनवणार आहे त्या गाडीसाठी हे ट्रॅक्टरचं इंजिन घ्यायचं का?
हो. हा. हो, नको नको, ते लय जड आहे. आपली गाडी तरी उडे का? आपल्याला टू व्हीलर गाडीचं इंजिन लागते, ट्रॅक्टरचं नाही लागत. टू व्हीलर गाडीचं इंजिन लागते बघा, टू व्हीलर गाडीचं इंजिन.
होय करण्या, टू व्हीलर आहे ना मग दुसऱ्याची.
दुसऱ्याची दादा जमन, हे इंजिन जमन.
हे बघ ही. जमन ना?
हा.
कर खोलायला चालू मग.
चालते, ओके.
खोल.
ए, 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 काय करताय?
अरे ते इंजिन घेतो तुझ्या गाडीचं काढून.
इंजिन काय आला?
हा. अरे ते आम्ही हवेत उडणाऱ्या गाडी बनवतोय ना त्याच्यासाठी.
अरे मग तुम्ही हवेत उडणारी गाडी बनवताय, पण माझ्या चालू गाडीचं इंजिन काय काढीत तुम्ही?
अरे मग इंजिन, अरे इंजिन पण चालूच पाहिजे ना आम्हाला, आहे का नाही करणे?
हा.
ए नाही नाही, मी नाही देणार इंजिन बिंजिन काय.
अरे दे ना बाबा. हे बघ, अरे तुझं इंजिन दिलं ना तर तुला आमची गाडी दाखवू ना, हवेत उडणारी गाडी.
हा
हा.
इंजिन सोडून बोला, इंजिन नसतोय देत मी.
अरे अरे तुषार बघ, सगळ्यांनी पार्टी दिल्यात, अरे तू तरी ते पार्टी काहीतरी.
हा, तुमच्या भाऊकीने पण दिलाय
हा.
काय दिलंय भाऊकी?
एक
गाडी.
बल्ब
हा.
हा, गाडीसाठी हेडलाईट दिलाय तुमच्या भाऊकीनी. आणि हे बघ, हे भोंगा, हे आरसा आयुष वहिनीने दिलाय.
सगळ्यांनी दिलंय व्हय?
हा, तू पण काहीतरी योगदान दे तुषार, तू पण एखादा पार्ट दे.
हा.
आयला पार्ट तर नाही माझ्याकडे बरं का, पण जो आपण तुझी गाडी कुठेतरी गुतन ना तेव्हा मग ट्रॅक्टर घेऊन येईन टोचन द्यायला बघ.
अरे तुषार, हवेत कुठे गाडी गुतन का? आणि जरी माझी गाडी हवेत गुतली तर तुझा ट्रॅक्टर हवेमध्ये उडणार आहे का? तू एक काम कर, तू एखादा पार्टच दे आपला.
याला माझ्याकडे द्यायला
काय आहे का खिशात बघतो का?
खिशात नाही.
मग
दे लवकर.
हे बघ,
काय?
काय बघू?
हे नट धर, कुठं पण उपयोगी पडून तुला गाडी बनवायला. धर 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 धर.
अरे दुसऱ्या एवढूसा नट दिलाय तू. आ
ग बसा, कुठे बोला आवडायला राहू द्या, तेवढा उपयोग आहे. गप्पा तुम्ही.
बरोबर ठीक आहे. हे बघ कारण्या, आपली काय एकदा हवेत उडणारी गाडी बनवून तयार झाली, हिला आहे ना ती गाडी धुतल्याला पाणी सुद्धा याला दाखवायचं नाही.
हा. हा. हा, याच्या घरावून असे उडवायच्या बांग बांग.
हा.
काय दे इकडं नट,
गाडी आमची बनवली.
अन- ए, राहू दे.
चल.
मला बसून नाही देणार तुम्ही.
चल.
ए नट दे इकडं. आयला गेले फोकाट नट घेऊन. बरं इंजिन तर वाचलं ना गाडीचं. त्याला लक्ष ठेवूनच राहायला लागेल, कोणी येतंय आणि काही घेऊन जाते.
आईला ही गोळ्या करण्या कुठे गेल्यात ना का, अख्ख्या गावभर शोधली. अय गोळ्या करण्या, थांबा थांबा.
काय हो पिंटू शेट?
मला असं कळलं तुम्ही गावात अं, मोठं असं संशोधन करताय.
हा.
म्हणलं त्या संशोधनामध्ये आपलं पण काहीतरी योगदान असावा म्हणून टायर आणला घ्या.
पिंटू शेट, तुमच्या टायरला आहे ना लॉजिकच नाही. शाने सुरते राजकारणी माणूस आहे राव तुम्ही, तुम्हाला कळायला पाहिजे.
अ, पिंटू शेठ, आमची गाडी हवेत उडणार आहे, खालून नाही चालणार राव.
हा.
अरे होय, पण टायरची गरज लागती. कसं विमान पण हवेत उडतं, पण विमानाला टायरची गरज लागते का नाही?
अहो पिंटू शेट, आम्ही हवेत उडणारी गाडी बनवणार आहे.
हवेत उडणार गाडी,
हा.
हा.
पण तुमची गाडी हवेत उडणार कस काय?
आम्ही त्याला श्यामृगाचे पंख लावणार आहे.
शंभर रुपयाचे पंख का?
हा.
बर चालतंय.
चला करण सर, चला.
हा
बर अं, तुमच्या संशोधनासाठी तुम्हाला शुभेच्छा.
हा धन्यवाद.
चांगलं करा हा.
हा.
धन्यवाद.
हा जा जा. ए, टायराचा शोध गेला वायाला.
ओ सरपंच, आम्ही हवेत उडणारी गाडी बनवतोय.
काय रे?
मग आम्हाला आहे ना पार्ट पाहिजे तो आपल्या घरात फॅन नाही का तो पाहिजे.
हम्म. काय बनवता तुम्ही?
हवेत उडणारी गाडी.
हवेत उडणारी गाडी बनवताय तुम्ही.
हा.
हा.
आणि इंजिनियर कोण आहे?
इंजिनियर मी आहे.
आणि शास्त्रज्ञ कोण आहे?
मी.
आणि हे काय आहे?
हं, हे हवेत पार्ट हे वेगवेगळ्या गाडीचे.
हे पार्ट आहे.
गाडी बनवायची.
हा.
ते पार्टी इथं ठेवा.
इथं कमून मग फॅन करायचा का आपल्या घरातला?
ठेवा इथं खाली. ठेवा खाली इथं. ठेव खाली. आणि सगळं खोड डोक्यातलं काढायचं, निघायचं. चला
ओ सरपंच.
निघा. हवेत बनवणारी गाडी बनवत्यात.
करण्या, हे सरपंचाला काही कळत नाही. हे सरपंच आहे ना गावात राहून राहून झाले भैकल्यासारखे. काय करू माहिती का, आपण डायरेक्ट आपली गाडी बनवू आणि सरपंच सरपंचांना दाखवू.
हं. हा. हा चालतंय ना, नाही त्यांच्या पुढेच घेऊन येऊ म्हणून झाल्यावर.
हा. पुढे नाही, डायरेक्ट त्यांना ग्रामपंचायतीत नेऊन सोडू ना.
चालतंय ना मग.
हा.
मग एक काम करतो, मी जातो घरी फॅनच काढून घेऊन येतो आता. तुम्ही हो पुढे.
चालेल, ठीक आहे. हा, येतो लवकर.
golya करण्या, अशी कशी गाडी बनवली रे, हवेत उडायच्या आधीच खाली पडली.
अरे बंडू, अपयश ही यशाची पहिली पायरी असते, म्हणून अपयश येणं गरजेचं असतं.
अरे बरोबर आहे अपयश यशाची पायरी, पण तुम्ही मला त्याच्यात बसवलं, माझ्यावरच प्रयोग केला तुम्ही.
ए बंड्या, अरे काय झाली?
अहो, आ, पिंटू शेठ यांनी हवेत उडवणारी गाडी बनवली होती आणि प्रयोगाला त्याच्यात मला बसविली यांनी, पण ती गाडी उडायच्या आधीच खाली पडली. लय लागले पिंटू शेठ, मी लय जोरात पडलोय.
पडला काय?
हो.
तरी मी या दोघांना म्हणलो होतं का मी दिलेला टायर गाडीला लावा, पण हे काय म्हणले, नाही नाही आमच्याकडे शहामृगाचे पंख आहेत, आम्ही ते गाडीला लावणार आहे. अरे मी दिलेला टायर जर गाडीला लावला असता ना तर गाडी खाली आदळी नसती, आणि गाडी जर खाली आदळी नसती तर माझा कार्यकर्ता इंजर झाला नसता. मला तर काय वाटते माहितीये का बंड्या, का विरोधी पक्षातल्या लोकांना सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सगळा संपवण्याचा डाव आखलेला आहे आणि म, एक एक करून आहे ना आपल्याला निवडतात ना, आपला प्रयोग करतात ते.
टायरी तरी लावायचे ना रे, देत होते ना पिंटू शेठ.
तू पकड, तू बंड्या पकड पहिले यांना, पकड यांना, पकड, अजिबात सोडू नको, शेवटपर्यंत पळत राहा, पण पकड यांना.
हा.
सरपंच.
सरपंच वाचवा, वाचवा सरपंच.
काय झाले
अहो ते बंड्या माग लागले आमच्या.
आता? बंड्या का मागे लागला तुमच्या?
अहो ते हवेत उडणारी गाडी बनवली ना आम्ही.
बनवलीच का?
हा.
अरे तुम्हाला बनवायला नव्हती सांगितले ना, नको बनवू म्हणलं होतं ना तुम्हाला.
तरी पण बनवली सरपंच आम्ही.
तुम्ही काय ऐकत नाही बाबा. आता ते पण बंड्याला काय केलं तुम्ही?
अहो ते गाडी बनवली आणि गे नानाच्या टेरेस वर गेलो आम्ही आणि बंड्याला त्याच्यात बसवला आणि ती गाडी टेरेसवरून खाली ढकलून दिली.
पण त्या बंड्याला आहे ना ती गाडी उडवताच नाही आली.
वा. अरे बांड्या काय पायलट आहे का गाडी उडवायला golya?
अहो सरपंच, तेच तर झालं ना मग, त्याला उडवता नाही आली, ती गाडी पडली खाली, बंड्याला लय लागलं.
लय लागले ना?
हा.
मग मग तुमच्या मागे नाही लागेल, मग तो काय करेन?
ए, करण्या पळ! ए, सरपंच वाचवा ना.
ए, बंडू बंडू बंडू,
सोडा तुम्ही, सो- सोडा त्यांना सुट्टी देत नसतो मी सरपंच आज.
अरे न्यार घे न्यार घे, काय झाले तुला?
हा, हा. अहो त्यांनी ते उडणाऱ्या गाडीचा प्रयोग माझ्यावर केला.
वा.
टेरेसून लय जोरात पडलो मी, लय लागले मला.
हा, लय लागले तुला?
हा, गुडघ्याला लागले.
कुठं कुठं लागले? बरं एक काम कर, भांडणं काय करू नको, तुला दवाखान्यात घेऊन जातो, तुला खर्च मी करतो. हा न्यार.
बर, पण गरीब गरीबाला प्रयोग करायचा असते का?
तुला कळाय पाहिजे ना, चल.